ए बस दादा, चला आवाज द्या. चला चला चला.
शनिवार दिनांक 22 जुलैच्या मध्यरात्री मनसे विद्यार्थी सेना प्रमुख अमित ठाकरे हे आपल्या 3 दिवसीय दौऱ्यावरून मुंबईकडे जात असताना सिन्नर तालुक्यातील गोंदे फाटा येथील समृद्धी महामार्गाच्या टोलनाक्यावर त्यांचा ताफा काही काळ रोखण्यात आल्याचा राग नाशिक जिल्हा मनसैनिकांमध्ये आल्याने मध्यरात्री 2-2:30 दरम्यान या टोल नाक्याची तोडफोड करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनेचा तपास करत आहे. गेल्या 3 दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर होते. दौरा आटपून ते अहमदनगरवरून मुंबईकडे जात असताना सिन्नर तालुक्यातील गोंदे फाटा येथील समृद्धी महामार्गावर जात असताना फास्टॅगवरून की इतर कुठल्याही कारणावरून त्यांना थांबवण्यात आले. बऱ्याच वेळ त्यांच्या गाड्यांचा ताफांना रोखण्यात आल्याचा राग नाशिक जिल्हा मनसैनिकांना आला आणि अमित ठाकरे हे तेथून निघून गेल्यानंतर मध्यरात्री 2-2:30च्या सुमारास नाशिक शहर अध्यक्ष दिलीप दातीर व विद्यार्थी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप भवर यांच्या नेतृत्वाखाली मनसैनिकांनी या ठिकाणी टोलनाक्याची तोडफोड केली. समृद्धी महामार्गावर tolnaka तोडफोडीची ही पहिलीच घटना असल्याने नाशिक जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी हजर झाले असून घटनेबाबत पुढील तपास करण्यात येत आहे. जिल्हा व मनसैनिकांच्या म्हणण्यानुसार येथील कर्मचाऱ्यांकडून अमित ठाकरे यांनी स्वतःची ओळख देऊनही तांत्रिक बिघाडाच्या नावाखाली त्यांचा ताफा अर्धा तास रोखून धरला आणि त्यांना अपमानास्पद अशी वागणूक देण्यात आली. कर्मचाऱ्यांना अरेरावी व गैरवर्तणुकीमुळे संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये संताप निर्माण झाल्याने ही तोडफोड करण्यात आली असल्याचे बोलले जात आहे. SCNnews साठी संपादकीय विभाग.
शिर्डी साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर मला नाशिकमध्ये काम होतं. सगळे आमचे माझे पोलीस बांधव थकल्यामुळे मी त्यांना बोललो की तुम्ही रेस्ट हाऊसला आराम करा, मी जाऊन येतो, मी उद्या सकाळी येतो. समृद्धीवरनं सिन्नरला जो एक्झिट आहे नाशिकसाठी, तिकडे गाडी थांबवली. फास्टॅग होता पण तो रॉड खाली आला आणि त्यांचा काहीतरी मला वाटतं टेक्निकल इश्यू होता. तर मी त्यांना बोललो की माझे सहकारी बोलले की तिकडे फास्टॅग आहे, तुमचं वर का नाही येते वगैरे. तर ते बोलले आमचे काहीतरी इश्यूज आहेत आणि जरा बोलायला ॲरोगंट होते. तर मग त्यांनी सांगितलं की गाडी अशी अशी आहे. तरी त्यांनी मॅनेजरला फोन लावला. मॅनेजर पण ॲरोगंटली बोलत होता. तिकडनं ते वॉकी टॉकीवर बोलतात ना, तो आवाज बाहेर येत होता. त्याच्यानंतर त्यांनी एक 10-15 मिनटं गाडी थांबवून ठेवली आणि सोडली. मला वाटतं त्या टोलला कोणीतरी कोणातरी कळलं असेल कोणाची गाडी आहे, कोणाची गाडी आहे. तर टोलनी मला वाटतं सिन्नर किंवा नाशिकला कोणातरी कळवलं आणि मी हॉटेलला पोचल्यावर मला कळलं की टोल फुटला. त्याच्यामुळे मला तर अशी घटना झाली ती. म्हणजे साहेबांमुळे एक 65 टोल नाके बंद झाले, माझ्यामुळे अजून एक ॲड झाला.